योजना लोकांपर्यंत कशा पोहोचाव्यात हे या रथामागचे उद्दिष्ट आहे.
साऱ्या शेतकऱ्यांना आणि महिला बचत गटाला त्याचा लाभ दिलेला आहे.
जे आजारासंबंधित माहिती आहे किंवा हेल्थ रेकॉर्ड आहेत हे आपण ऑनलाईन जतन करून ठेवत आहे.
लागवड त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी आपण अनुदान देतो.
तर दर्शक बांधवांनो, आता आपण आहोत कासगावच्या प्राथमिक शाळेमध्ये. या शाळेमध्ये विकासाचा रथाचं मोस्ट welcome या शालेय विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, कारण सुमधुर गीत आणि अप्रतिम गायन यांनी केल्यानं ह्या कासगावमध्ये खूप वेगळी शोभा आलेली आहे. आणि आपण बघितलात, कॅमेरामॅननी शूट केलेलं की पब्लिक, लाभार्थी आणि ग्रामस्थ भरपूर प्रमाणात होते. आता आपल्यासमोर त्याच ग्रामपंचायत सरपंच मॅम अंजलीताई कांबळी मॅम आहेत. मॅम, काय सांगाल, आज रथाचं मोस्ट welcome केलेलं आहात आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात पब्लिक मी बघितलीच नाही, आता ह्या कासगावमध्ये बघतोय, काय सांगाल आणि कसं नियोजन असणार आहे विकास योजनेचं?
आज आमच्या कासगाव ग्रामपंचायतमध्ये विकसित भारत विकसित भारत संकल्प रथ योजनेचे आयोजन केलेले आहे. य सदर योजने सदर रथ योजनेद्वारे भारत सरकारचे असतील, महाराष्ट्र सरकारचे असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, आरोग्य विभागाच्या तसेच कृषी विभागाच्या, फॉरेस्ट ज्या रो योजना आहेत, योजना राबवत आहेत, त्या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचाव्यात हे या रथामागचे उद्दिष्ट आहे. तसेच आज आमच्या गावामध्येही जलजीवन मिशन ही योजना चालू आहे. हर घर जल म्हणजे प्रत्येक घरामध्ये शुद्ध पाण्याचा पुरवठा कसा होईल हे या योजनेचे उद्दिष्ट आहे.
आपल्या गावामध्ये अमृत पेयजल योजना आहे जी शासनाने आता मोदी महोदयाने इथं आगमन केले, आपल्याला ते लाभ घेतला का आपण?
हो, घेतलेला आहे.
आपल्या समोर उपसरपंच राऊत सर आहेत. राऊत सर, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, आज विजयी विकासाचा रथ आपल्या गावात कासगाव ग्रामपंचायतीमध्ये आगमन झालेलं आहे, you R most welcome केलात, काय सांगाल आणि या शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या योजना कशा राबवणार, काय सांगाल?
प्रथमतः जो विकसित भारत रथ जो आपल्या गावात आलेला आहे त्याच्या मनापासून स्वागत करतो. आणि जे विकासाची जी कामं आहेत, जे कृषी विभागा विभागामार्फत असतील, आरोग्य विभागाच्या मार्फत असतील, आणि या अगोदरही आपण कृषी विभागामार्फत जे पी एम एफ एम जी योजना आहे त्या योजनेअंतर्गत खूप साऱ्या शेतकऱ्यांना आणि महिला बचत गटाला त्याचा लाभ दिलेला आहे आणि आज अजूनही पुरेपूर त्याचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
आपल्या समवेत आरोग्य अधिकारी, आरोग्याचे सन्माननीय अधिकारी आहेत. सर, काय सांगाल, आरोग्य विभागाच्या माध्यमातून आपण कोणकोणत्या योजना लाभार्थीपर्यंत पोहोचल्यात, काय सांगाल?
हां, अ, नमस्कार, अ, माझं नाव डॉक्टर मयूर काकडे. अ, मी प्राथमिक आरोग्य केंद्र वांगणीतर्फे अ, इकडे कासगावमध्ये आपल्या प्रोग्रामसाठी आलेलो आहे. तर आपल्या अ, शा हे शासनामार्फत विविध योजना आपण लाभार्थ्यापर्यंत पोहोचत आहे. त्याच्यामध्ये जननी सुरक्षा योजना, अ, तसेच पी एम एम जे वायची योजना आहे, अ, आयुष्मान भारत गो भारत गोल्डन कार्ड आणि आभा कार्ड हे डिजिटल हेल्थ मिशन अंतर्गत आपलं सगळे डिजिटलायझेशन होत आहे. तर अ, त्याच्या अंतर्गत आपण सगळ्या आभा कार्डच्या अंतर्गत आपण अ, सगळी माहिती जी पण अ, लोकांची आजारासंबंधित माहिती आहे किंवा हेल्थ रेकॉर्ड आहेत हे आपण ऑनलाईन जतन करून ठेवत आहे. आणि तसेच अ, आयुष्मान भारत गोल्डन कार्ड ही पाच लाखाची एक योजना आहे. तर त्या अंतर्गत आपल्याला अ, छोट्या छोट्या शस्त्रक्रियापासून मोठ्या मोठ्या शस्त्रक्रियेपर्यंत अ, विविध हॉस्पिटलमध्ये शासनातर्फे पाच लाखापर्यंतचा विमा आपल्याला अ, उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर याचा जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी लाभ घ्यावा.
आता आपल्या समवेत कृषी विभागाच्या सन्माननीय मॅम आहेत. मॅम, काय नाव आहे आपलं आणि आपण कोणत्या पदावरती आहात आणि आतापर्यंत कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कोणकोणत्या योजना राबवल्यात, काय सांगाल?
माझं नाव आरती चव्हाण. मी तालुका कृषी अधिकारी कार्यालय उल्हासनगर इथे कृषी सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. आपण आतापर्यंत म्हणजे शेतकऱ्यांना जसं मी सांगितलं, पी एम किसान योजना आहे, P M F M E ज्याच्यामध्ये सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजना आहे, त्याचबरोबर सेंद्रिय शेतीची पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन ही योजना आहे, ही आपण शे याच्यामार्फत आपण शेतकऱ्यांना राब म्हणजे लाभ देतो. त्याचबरोबर आपली मगरारोह्य म्हणजे फळबाग लागवड, त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना फळबाग लागवडीसाठी आपण अनुदान देतो. त्याचबरोबर आता मी प्रणाम योजना सांगितली, ज्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना रासायनिक शेतीकडे न वळता तुम्ही सेंद्रिय शेतीकडे वळा यासाठी आम्ही मार्गदर्शन करतो. अशा बऱ्याच योजना आहेत ज्याच्या ज्याच्यामध्ये आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
आपल्या समवेत सन्माननीय मुख्याध्यापक आहेत, ह्या ज्ञानाच्या मंदिराचे ते मुख्याध्यापक आहेत कानगुडे सर. कानगुडे सर, काय सांगाल, ह्या विकासाच्या रथाचं कसं कसं आगमन झालं, ते स्वागत कसं केलात आणि सन्माननीय अंजलीताई सरपंच महोदय आहेत त्यांच्या पाठ पाठीमागून किंवा त्याचा पाठिंबा असलेल्या कामाबद्दल कसं काय सांगाल, त्याबद्दल त्यांचं काय नियोजन करा आणि वरिष्ठांचं कसं स्वागत करा?
आज विकसित भारत संकल्प रथ आपल्या कासगावमध्ये आगमन झालं आणि सन्माननीय सरपंच अंजलीताई यांच्या मार्गदर्शनाखाली हा संकल्प विकसित भारत रथ या ठिकाणी आलेला आहे कासगावमध्ये. आणि या कासगावमध्ये सर्व ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत पूर्ण कमिटी यांनी अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये या रथाचं स्वागत केलेलं आहे आणि विविध योजनांची माहिती ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात अतिशय तल्लीन होऊन समजून घेतली आणि खरोखर हे जे सरकारमार्फत वे वेगवेगळ्या योजना चालू आहेत या योजनांचा लाभ प्रत्यक्ष लाभार्थीपर्यंत पोहोचवण्याचं काम आणि ज्या योजना माहिती नाही त्या योजना माहिती करून देण्याचं काम या संकल्प रथाच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना मिळालेलं आहे. आणि या कामी विशेष म्हणजे आमचे जिल्हा परिषद ठाणेचे सन्माननीय सी ओ जिंदल साहेब, आमचे शिक्षण विभागाचे प्रमुख शिक्षणाधिकारी सन्माननीय कारेकर साहेब, तसेच आमचे गटप्रमुख सन्माननीय गटविकास अधिकारी नारायण सिंग परदेशी साहेब आणि आमचे कुटुंब प्रमुख शिक्षण विभागाचे सन्माननीय जतकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी हे सर्व योजना राबवत आहोत आणि प्रत्येक गावातील तळागाळापर्यंतच्या लोकांपर्यंत ह्या योजना शासनाच्या पोहोचवण्याचं काम या रथाच्या माध्यमातून आणि आमच्या या सर्व टीमच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत.
तर हे होते कासगाव प्राथमिक शाळेचे डिजिटल शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक कानगुडे सर यांनी आता सांगितलं की ज्या आमच्या महामहिम सरपंच मॅडम अंजलीताई आहेत यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या माध्यमातून अनेक विकास कामाला प्राधान्य देतो आणि त्यासुद्धा प्राधान्य देतात. आणि प्लस काही कृषी विभाग असेल किंवा आरोग्य विभाग आहे हा विभाग ह्या यांच्या माध्यमातून अनेक उपाययोजना आणि योजनेचा अभ्यास अभ्यास आणि इतर लाभार्थ्यांना त्या योजना कशा पोहोचतील हे त्यांनी ते प्रयत्न केलेत. आणि आता आपण बघितलं की त्यांनी जे कार्ड वाटले वाटप केले आरोग्य योजनेचे असतील किंवा इतर कार्ड असतील त्या माध्यमातून प्रत्येकाला त्या योजनेचा लाभ मिळावा असं त्यांनी प्रत्येकाला सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन हनुमान पाटीलसोबत मी बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कासगाव, अंबरनाथ.